कृतीत कोणी उतरत <laughs> नाही ना, हे मला पक्का माहित आहे आज नाही वयाच्या वीस वर्षापासून सगळ्या सगळं संबंध आहेत आपलं प्रत्येक कृतीत खरंच कोण उतरत नाही सिद्धेश्वर महाराजांच्या शपथ मी सांगतो कृतीत कोण उतरत नाही सांगितलेलं कोण ऐकत नाही त्यापुरत होय चला बघू करू करताना काहीच नाही कितन एवढी बिटी मुसापली ज्या ठिकाणी मारायला लागली चोऱ्या करणार कर तिथे हे करणार होत आहे होय तिथे करायचं काय सर मागणी काय तुम्ही कसं आलं म्हणजे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा त्रास काय मागणी काय म्हणताय मागणी हा सर्व मार्केट कमिटीचे चेयरमैन व्हाइस चेयरमैन व मार्केट कमिटीचे जेड अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी हे मेन नेम पाळावे की आपल्या मार्केट कमिटीमध्ये जेवढं माल मावत आहे तेवढंच घ्यावं त्याच्या कॅपॅसिटी आहे सहाशे आज बाराशेच्या गाडीचा आवक आहे हे फायदा व्यापारी घ्यायला आहे मुद्दाम आवक जास्त झाला तर भाव पाडायचे आणि मुद्दा माल आवक भरपूर झाली चोऱ्या होता नियोजन बसत नाही हे आमचं सर्व शेतकऱ्याचं एकच मागणं आहे जेवढं तुमच्या मार्केटिंग कॅपॅसिटी आहे तेवढंच मार्केट कॅपॅसिटी सहाशे सातशे येऊ द्या परंतु हो हो ह्याच्यामुळं एकही गाडी आतमध्ये घेऊ नका भले आमदाराची गाडी जर आली असेल तर त्याच्या आतमध्ये घेऊ नका हे आमच्या सर्व शेतकऱ्याची मागणी आम्हाला पण चा बसते आम्ही एक जर गाडी आणला रिटर्न केली आम्हाला पण कळते बा दररोज सहाशेची गाडी चावका एवढं आम्हाला जास्त मागणी आहे की दररोज सहाशे सातशे गाडीचं माल घ्यावा त्याचा एवढंच मिलाव करा हे आमच्या शेतकऱ्यांचं मागणी आहे बरोबर झाला तर भावाला पण चांगलं भेटतात दोनशे रुपयाऐवजी चारशे ऐवजी सव्वीसशे भेटते चोवीसशे भेटते जरा बाराशे सहाशेऐवजी बाराशे गाडी जातात दोन हजार मालाला सतराशे अठराशे बावडते पंधराशेऐवजी एक पण जातो या सरकारचं आपल्या शेतकऱ्यांकडून हेच मागणी आहे पण शेतकरी जरी एकदा पेटून उठला ना अशी परिस्थिती आहे आमची मागणी हा एकच आहे एक की आवकावरती निवाज ठेवा आणि निलाव चालू ठेवला की हॅलो पडशन पुन्हा कमी शेतकऱ्याला पट्टी रोजगार मिळू महिन्याचा चेक काय करणार शेतकरी रोजगार काय द्यावा त्या बायादन करायचं आणि त्यांनाच परत देश कॅश पेमेंट झालं पाहिजे अशी शेतकऱ्याची हाल सांगित सध्या होरकरी माझा आहे कॅश पेमेंट झालं माझी एक

साहेब शिंदे मी मालेगावचा आहे मी पंचवीस तीस हेल्पडे मारली येतं फक्त देतो उद्या चेक यायचा आहे चेक आला की पाठवतो तू जा म्हणून असं मला महागारी पाठवलं नंतर मग त्यात बारा वाजता फोन कर पाठवतो मी बाराला फोन केला की दोनला फोन कर पाठवतो परत सहाला फोन कर पाठवतो मी जितकेदा म्हणले तितकेदा फोन केला तरी पण मला पैसे काय पाठवले नाही मग शेवटी आता दोन चार दिवस झाले इतके दिवस मला नादीज लावलं मी फोन केला तर आता माझा नंबर ब्लॅकलिस्ट ला टाकला कधी कांदा आणला होता आणि किती कांदा आणला होता आणि कुठे दिलं होतं जानेवारी मध्ये गेल्या वर्षी आणलेला आहे कोणत्या तेवीस एक दोन हजार तेवीस ला कांदा आणलेला आपण किती कांदा आणला आपल्या चौऱ्याहत्तर पिशवी आणलेल्या बरं आणि किती भाव मिळाला होता किती रुपये मिळाले होते हां संपू द्या तेराशे रुपये कांदा गेला आहे बाराशे रुप तेराशे बाराशे आठशे सातशेपर्यंत असा कांद्याचा भाव या ठिकाणी आम्ही गेलेला आहे चौऱ्याहत्तर कांद्याचं त्रे चौऱ्याहत्तर पिशव्याचं त्रेचाळीस हजार रुपयाचं बिल झालेलं होतं दहा हजार रुपये शेतकऱ्याला हेल्पाटी मारल्यानंतर दिलेलं आहे तेहतीस हजार रुपयाचा चेक दिला होता तो चेक बाउन्स झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी वेळोवेळी वर्षभरात मागच्या हेलपाटे मारलेत मार्केट कमिटीकडे के तक्रार केलेली आहे संबंधित आडत्याकडे हेल्पटे मारलेत आडत्याचे फोन केले फोन त्याच्या शेतकऱ्याचे ब्लॅक टाकले जातात मार्केट कमिटीकडे तक्रार करून त्याच्यावर कुठलीही तक्रार आज होत नाही ह्याच सागर ट्रेडिंग कंपनीचा आज लायसन यांच्याकडे बंद आहे परंतु ह्याच गाळ्यामध्ये ह्याच मालकाचं दुसरं या ठिकाणी चालू आहे प्रत्येक ह्या आकाशपूर्ण बाजार समितीमध्ये प्रत्येक गाळ्यामध्ये एका एका आडत्याच्या नावावर चार चार फॉर्म आहेत त्याच्या या घरच्याचं नावाचं वेगळं आहे भावाच्या नावाचं वेगळं आहे आईच्या नावाचं वेगळं आहे वडिलाच्या नावाचं वेगळं आहे असे प्रत्येकाच्या नावाच्या ट्रेडिंग कंपन्या वेगळ्या आहेत व्यापारी तोच हो आहे आरती तोच हो आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होते आज आलेला शेतकरी उद्या बसला जातो आहे म्हणून मार्केट कमिटी त्याच्या खर्च कुठं तर कुठं तर ठेवास नियोजन करणं गरजेचं आहे तुम्ही आज हे सागर ट्रेडिंग कंपनी जर तुम्ही त्याच्यावर लिल करत असाल तर तो गाळा तीन महिन्यासाठी सील व्हायला पाहिजे पण तसं होत नाही तो त्या ठिकाणी दुसरं नाव घेऊन ह्याने दुसऱ्यात त्याला लायसन्स दिले जाते परत त्याचं काम चालू आहे अनेक वेळा सांगितले आज आजची परिस्थिती आहे आज जास्त आवक झाली म्हणून तुम्ही कांद्याचा लिलाव करत नाही आज लिलाव बंद ठेवताय त्याचं नियोजन नाही म्हणून सांगतात आमच्याकडे गाड्या भरण्यासाठी हमाल नाहीत किंवा गाड्या उतरण्यासाठी हमाल नाही सांगली याचं नियोजन खरं शेतकऱ्यांनी करायचं आहे का याचं नियोजन ह्या मार्केट कमिटीने करायचं आहे त्या ठिकाणी वाजणारी जे मनुष्य लागणार आहेत त्याचं नियोजन करायला पाहिजे तोपर्यंत हे नियोजन करताना दिसत नाहीत आणि आता सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आमची एकच आहे की आमचा आज लिलाव झाला तर आम्हाला आजच रोख पेमेंट मिळायला पाहिजे रोख नाही दिलं तर चेक तुम्हाला आज आमच्या चार तारखेचा चेक द्या तुम्ही वीस दिवसानंतरचा जो चेक आहे तो आम्हाला मान्य नाही कारण वीस दिवसानंतर परत आम्हाला चेक बाउन्स होण्यासाठी दहा दिवस लागतात परत पुढच्या मार्ग फेपाट्या मारू लागतात मार्केट कमिटीनं जे चेक बाउन्स करते व्यापारी त्यांच्यावर कडक कारवाई करायला कर, कर, कर कर पाहिजे पण तसं होताना दिसत नाही म्हणून मार्केट कमिटीनं या ठिकाणी आलेला शेतकऱ्याचा जर माल चोरला गेला तर त्याची जबाबदारी संबंधित आडत्यावर आणि मार्केट कमिटीवर राहिली पाहिजे शेतकऱ्यावर न राहता त्याच्यामुळं आजपासून नाही आज आमोशा नाही काय नाही आमोशा गुरुवारी आहे आज अचानक सेक्टर हजार बाराशे गाड्यांची आवक जास्त आवक झाली म्हणून आज तुम्ही अचानक ठेवत की आमच्याकडे गाड्या उतरण्यासाठी हमाल नाहीत हे कारण सांगून आज या ठिकाणी बंद आहे लिलाव उशिरा केला जात आहेत कालच्या पर्वास सहा वाजता लिलाव झाले मग अचानक शेतकऱ्याला समजत नाही ना तुम्ही एक तर आज लिलाव बंद असेल तर ते त्याचं प्रसिद्धीकरण करायला पाहिजे बिड्याच्या माध्यमातून असेल शेतकऱ्यांना सूचना केली पाहिजे की आज उद्या सौदा होणार नाहीत माल आणू नका परंतु तसं होत नाही अचानक या ठिकाणी माल लिलाव बंद केला जातात सकाळी दहाचे लिलाव बारा वाजता दोन वाजता चार वाजता केल्या जातात त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होतात आणि लिलाव झाल्यानंतर शेतकऱ्याला रोज पैसे न देता पुढील वीस दिवसानंतरचा चेक दिला जातोय तसं न करता त्या शेतकऱ्याला रोजच्या रोज पेमेंट दिलावा प्रत्येक प्रत्येक दुकानदाराकडे इथं अनेक शेतकरी हेल्पट करतात मार्केट कमिटीमध्ये में दररोज शेतकऱ्यांच्या तक्रार आहेत आणि इथं जे संबंधित प्रशासन असतील किंवा संचालक मंडळ असतील हे शेतकऱ्यांना आर्यरावची भाषा करत आहेत त्यांना शेतकरी आज या ठिकाणी आहे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती आहे याची जाणी मार्केट कमिटीला राहिलेली नाही जर शेतकऱ्यांना आर्यरावची भाषा केली जाल तर आम्ही शेतकरी संघटना रस्त्यावर उतरू आणि त्यांना जाऊ विचारण्याशी सोडणार नाही